नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र सरकारची एक अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्यामध्ये लाडक्या बहिणींना थेट 3000 रुपये मिळणार आहेत. बघूया काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र महिलांना मकर संक्रांती निमित्त मोठी भेट देण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात थेट 3000 रुपये जमा देखील होणार आहे. पैसे कधी मिळणार? मित्रांनो, सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार 14 जानेवारी पूर्वी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता मिळून 3000 रुपये देखील जमा केले जाणार आहे. मित्रांनो, कोणाला मिळणार हा फायदा? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नोंदणी केलेल्या महिलांना, ज्यांचे बँक खाते आधारशी लिंक आहे त्या महिलांना, ज्यांची अर्ज प्रक्रिया पूर्ण आहे त्या देखील महिलांना मिळणार, त्यांनाच हा लाभ देखील मिळणार आहे. महत्त्वाची सूचना मित्रांनो, जर अजूनही पैसे जमा झाले नसतील तर घाबरू नका. थोड्या वेळात टप्प्याटप्प्याने सर्व पात्र महिलांच्या खात्यात देखील पैसे जमा होणार आहेत. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करा आणि अशाच सरकारी योजनांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.